कसे आहात मित्रांनो? मित्रांनो, मला आता असं वाटतं की आपलं लग्नच होऊ शकत नाही, कारण आपल्याकडं नोकरी नाही. आणि मुलीचा बाप काय म्हणतो माहिती का? मला फक्त नोकरदार जावाई पाहिजे. आणि ती मुलगी पण म्हणती, नाही, लग्न केलं तर मी नोकरदार मुलाशीच करेल, नाही तर मग तसा माझा काही विचारच नाही. बाई, साळा तुला का हबीचा पाडा बघून म्हणता नाही आला, तुला कशाला नोकरदार पाहिजे? आता तुला नोकरदार पाहिजे म्हणलं झालं, मग तर आमचं लग्नच होत नाही, आम्हाला संन्यास घ्यावा लागेल. मला तर कधी कधी असं वाटतं की लग्नच नाही करायचं आणि एखाद्या देवाचा पुजारी व्हावा, कमीत कमी चार लोक पाया तरी पडतील. असं पण लग्न झालं त्या बायकोच्याच पुढे पुढे करावं लागते, तिच्याच हातापाया पडावं लागते. बरं, मी म्हणतो तिच्या हातापाया का पडणं व्हायना, पण बायको पण तशी सुंदर भेटली पाहिजे ना. आता आपल्याला बायको कसली भेटणार? जिला कोणीच पसंत नाही केलं, जी डोक्याच्या केसापासून पायापोत बाबा काळी, जिला मुलं बघायला आले की गार पडायची, ती तसली आपल्याला भेटणार. आणि वरनं परत मग ती आपल्यालाच म्हणणार, माझं डोकं खाजत आहे, वाचा औषध आणा की. हे असली बायको आपल्याला भेटणार, हे उताप यायला लागी. त्यापेक्षा लग्न केलेलं नाही बरं ना. आता काय झालंय, मुलीपेक्षा मुलीच्या बापाचे लय अपेक्षा मोठ्या येतात. मुलीचा बाप काय म्हणतो, मुलाकडे सरकारी नोकरी पाहिजे, त्याच्याकडे गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, पैसा पाहिजे दाबून म्हणतो, आणि 10 एकर बागायती जमीन पाहिजे. 10 एकर? अरे बाबा, तू गावठाणाच्या जागेत कोप घालून राहतो, तुला गुंठा नाही राहिला, तुला कशाला 10 एकरावाला जावाई पाहिजे? काही लोक येड्यासारखं बोलायला लागली तर. आणि परत ती एक मुलीची आई म्हणणार, नाही, आमच्या मुलीने ना जमिनीमध्ये काम नाही कधी केलं, तिला स्वयंपाकसुद्धा येत नाही अजून, आम्ही तिला खूप लाडाने सांभाळले, तिला कामाचं ना कसलंच माहीत नाही. आणि मग नेमकं तिला येतं तरी काय? लग्न झालं ते नाही म्हणा चला आपण लापाछिपी खेळू, मग तर अवघडच व्हायचं. यांना आहे ना, यांना आयुष्यामध्ये काहीच कमी नाही आलं, पण ह्यांना मुलाकडून ना लय मोठाले अपेक्षा. ह्यांना पदर पैशाने लग्नसुद्धा करू वाटत नाही मुलीचं. मुलीचा बाप मुलाच्या बापाला म्हणतो, लग्न तुम्हालाच करावं लागेल, खर्च सगळा तुम्हाला करावा लागेल, आम्ही काय नाही आमच्याजवळ, आम्ही गरीब माणसं इथं. गरीब माणसं स्वप्न तर लई मोठाले तुझे, लई मोठाले स्वप्न बघतो, सरकारी नोकरीवाला तुला जावाय पाहिजे, आणि वरनं म्हणतो आम्ही गरीब आहेत, लग्न तुम्हालाच करावं लागेल, आम्ही फक्त लग्नाला येऊ आणि हात बांधून उभा राहू. उभा कशाला राहतो बाबा, लग्न लागूस्तावर आमच्या बोकांडी बस, तेवढी तुला मजा लागेल. काही पण येड्यासारखं बोलायला लागले आजकाल लोक. मी आता एक व्हिडिओ बघितला, एक मुलगा एका मुलीला विचारतो, तुला लग्नासाठी मुलगा कसला पाहिजे? आता ती मुलगी म्हणजे एकदम दिसायला काळी, आणि ती काय म्हणती, नाही, मुलगा कसा हँडसम पाहिजे आणि त्याचा महिन्याला 50 लाख इन्कम पाहिजे. 50 लाख? आणि ही दिसायला काळीच बिचारी. आता मी काय तिला नाव नाही ठेवीत. मी तर म्हणलं ही असली जर बायको भेटली म्हणलं, मी तर म्हणलं मी महिन्याला 50 रुपये बी नाही कमायचो, सारखं पांघरून घेऊन झोपल. ही उताप यायला लगेच बोलली ती. आता कसं आहे, मुलगी भेटेल लग्नाला, त्याच्यामुळे आता मुलीचा बाप तर लय फुगायला लागलाय बाबा, काय सांगावा. तो तर कोणाला रामरामच घालीत नाही. त्याची मुलगी लग्नाला आल्यापासून तो रामराम घालायचं विसरून गेलाय बिचारा.
एवढी बेकार परिस्थिती झाली तयार. आता काय काही लोक तर काय करायला लागलेत, मुलाच्या बापाकडनं पैसे घ्यायला लागलेत, 5 लाख रुपये द्या म्हणतात, नाही तर 10 लाख द्या तरच मुलगी देऊ. त्या मुलीच्या बापाला एवढं पण कळत नाही की जिथं आपल्याला मुलगी द्यायची तिथून जर आपण पैसे घेतले तर वाटोळं परत आपल्या मुलीचंच होणार ना. आता त्या मुलावर 5 आणि 10 लाख रुपये द्यायचा टाईम आला म्हणजे त्याची काय परिस्थिती लई मोठी नाही. आणि तिथनं जर तुम्ही पैसे घेतले तर नंतर वाटोळं कोणाचं होणार आहे? त्या मुलाचं आणि तुमच्या मुलीचं. म्हणजे तुम्ही लग्नाच्या आधीच मुलीच्या आयुष्याचं वाटोळं करीता, दाबून पैसे घेतात. आणि मग त्या मुलाकडले पैसे नसेल बिचाऱ्याकडे, मग त्याला जमीन विकावं लागते लग्नासाठी. आणि जमीन नसलं तर मग कुणाकोण तरी याजने घ्यावं लागते, काहीतरी करावं लागते, पैसे द्यायचे. आणि मग लग्न झाल्यावरती त्या मुलाची अशी तारमळ होती लई. आणि मग परत मुलीचे आई बाबा काय म्हणणार, नाही नाही आम्ही ना मुलगी देऊन चुकलोच, आम्ही मुलगी द्यायलाच नको होती, त्यांची परिस्थिती लई कमजोर आहे. आता कमजोर तर खरं तुमच्यामुळे झाली ना. तुम्हाला 10 लाखाचं चांगलं असं एवढं मोठं घटोडं बांधून दिलं, तुम्हाला माझी लागली ती घटोडं उचलायला, आणि वरनं परत तुम्हीच बोंबलायला लागलात, मुलीचं वाटोळं झालं. वाटोळं खरं तर तुम्ही केलं तुमच्या मुलीचं. पैसेच नसते घेतले तर 10 लाख रुपये त्याच्याकडे असते ना, ती त्याच्याकडे तेवढा बॅलन्स असता, कमीत कमी त्याच्या कर्ज तर नसते ना झालं. पण तुम्ही दाबून पैसे घेता आणि परत बोंबलता. अरे तुम्ही जर तुमच्या होणाऱ्या जावयाकडून जर पैसे घेतले आणि उद्या जर तुम्ही समजा जावयाच्या घरी गेलात आणि त्यांनी जर तुम्हाला चहाच नाही करून दिला तर ते तुम्हाला तिथं काय नाही बोलता येणार. तुम्ही का भामट्यासारखं बसणार का? तर तुम्ही 10 लाख घेतले. ते जावाईच म्हणणार बायकोला, तुमच्या मुलीला म्हणणार म्हणणार त्या बापाने 10 लाख घेतले, चहा करू नको, चट आपला जाता तिकडे हॉटेलमध्ये पिऊन जाईन घरला. त्यात तुमची काय इज्जत राहणार आहे? तुम्हाला पाणीसुद्धा प्यायला देणार नाहीत. आणि उद्या जर चुकून तुम्ही जर 10 लाख समजा घेतले आणि एखाद्याला मुलगी दिली आणि तुमच्या मुलीला जर सासरवास व्हायला लागला नाही, तिच्या घरचे जर तिला त्रास द्यायला लागली, तर तुम्हाला तिथं जाऊन काहीच बोलता येणार नाही. तुम्ही फक्त भामट्याने गपची बसणार. तो मुलगा डायरेक्ट म्हणणार, बाबा भाऊ तुला मी 10 लाख दिले, तुझी पोरगी मी एकाच घेतली, तुझा काही बोलायचा अधिकार नाही. त्यावेळेस मग तुम्ही असं भामट्यासारखं बसणार, धरून आणल्यासारखं. मग कसं तोंड घेऊन तुम्ही घरी येणार, बोंबलत बसणार. पैसे घ्यायच्या आधी कमीत कमी एक विचार करायला पाहिजे की आपण मुलगी कोणत्या जागेवर देतो कोणते नाही, आपली मुलगी कुठं सुखी राहील. पण नाही, आताच्या लोकांना फक्त पैसा पाहिजे बाबा, लय मोठा असं घटुडं पाहिजे चांगलं 10-20 लाखाचं. अरे तुम्ही शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी द्या ना, पण नाही. आता लोकांचं काय व्हायला लागले, शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी द्यायचं मुलगी की त्यांचे हातपाय गळतीत, मग ते नाही, मुलीला शेतीत लय काम करावं लागेल. तुम्हाला कोण म्हणलं शेतीमध्ये लय कष्ट करावं लागते? आता पहिल्यासारखी शेती नाही राहिली काबाड कष्टाची. आता लोक डोकं वापरून शेती करतात टेक्निकलनी आणि वर्षाला 20-30 लाख रुपये कमवतात. पण हे आता काय आहे, मुलींच्या बापाला काय नाही झाले, त्यांच्या डोक्यात पाणी झाले, त्याच्यामुळे त्यांना काय सुधारणा झाले. त्यांना वाटतं आमच्याजवळ मुलगी म्हणजे काय आहे काय नाही, सोने का काय काय नाही. नुसतं मग ते नोकरदार जावाय पाहिजे, नोकरदार, नाही तर मग काय करा 10-20 लाख रुपये द्या. अरे बाबा मुलगी कुठं सुखी राहील हे तर बघ, तू पदर पैशाने लग्न कर पण चांगली जागा बघ.
पण ह्यो काय कोणाचं ऐकत नाही. मग काय होतं टायमाला ह्याला नोकरदार भेटत नाही आणि शेतकरी भेटत नाही. आणि मग ती बिचारी पोरगी कोणाच तरी हात धरून निघून जाते आणि मग परत तिची आई बोंबलत बसती. ती मुलीची आई म्हणणार, बाई तवाच आम्ही तिचं लग्न करायला पाहिजे होतं, तवा 40 एकराला जागा आली, मीच नको म्हणली आणि मला वाटलं चांगल्या जागा देता येईन, मीच त्याला नको म्हणली होती ना, आता वाटोळं झालं, तवाच लग्न झालं असं तिचं नसते गेली, ती 4 दिवस झालं पळून गेली. 15 वेळाच्या सारखा फोन येते विचारित, चुनटी कुठे, आता काय सांगावा, फोन उचला होता परत इज्जत जाईन. शेजारच्या सारखी आमच्या घरी मध्ये चुनटी कुठे, चुनटी कुठे, चुनटी कुठे, चुनटी कुठे, 4 दिवस झाले तिसं झाली. आता बाई त्यांना जर मला पळून गेली तर साऱ्या गावामध्ये इज्जत जाईन, मी भाकर खाण्या झाले त्यांना हिवताप येते, चार रागी त्यांनी अंगावर घेतला तरी बी त्यांना हिवच वाजते, एवढे त्यांना हिवताप आले, ती कोणासंग बोलणार झाले तर गप गप पडले तर बाई त्यांच्या हातपाय घालले तर मला पण चक्कर येते. आणि मला वाटत नव्हतं आमची मुलगी अशी निघन, म्हणून मी तिला कधी मोबाईल नाही दिला. संध्याकाळी ती 8ला झोपायची, सकाळ 6ला उठायची, इडी आहेच बाई तो. ती रात्रीच्याला 12ला पण उठायची, 5 वाजेपर्यंत चॅटिंग करायची, परत झोपायची. तेव्हा तो झोपायला राहायची, तुला काय कळत ते ढेकळं, तेव्हा तुला नोकरदार जावाय पाहिजे होता. आता बोस बोंबलोत, आता आम्ही तरी काय करावं बाई, आम्ही नाही नेली पळून, माझंच लग्न व्हायना झालंय. तर thank you मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, धन्यवाद.